सुरक्षा तुमची, जबाबदारी आमची. राजयोग इंडस्ट्रीजकडून सर्व प्रकारचे कंपाऊंड अगदी योग्य दरात करून मिळेल. एक नंबर क्वालिटीचे काम, तेही कमीत कमी दिवसांमध्ये करण्यासाठी आमच्या कुशल कामगारांची टीम नेहमीच तयार. स्लायडिंग गेट, पोल्ट्री शेड, जनावरांचे शेड, कार पार्किंग शेड आम्ही योग्य दरात करून देतो. तेव्हा आजच संपर्क करा 8793249002. सुरक्षित रहा, आनंदी रहा. व्यसन व अंमली पदार्थाच्या सेवनापासून दूर राहण्याचा प्रयत्न करावा. सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे. विद्यार्थ्यांनी शालेय जीवनापासूनच व्यसन आणि अंमली पदार्थापासून दूर राहून आपले, समाजाचे, शाळेचे आणि आई वडिलांचे नाव मोठे करावे, असे आवाहन भिलवडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भगवानराव पालवे यांनी व्यक्त केले. नागठाणे, तालुका पलूस येथील राजहंस उर्फ बालगंधर्व विद्यालयात जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच अर्चना जाधव उपस्थित होत्या. यावेळी श्री पालवे यांनी प्रसार माध्यमांपासून विद्यार्थ्यांनी कोणती दक्षता घ्यावी याविषयीचे सखोल मार्गदर्शन करून विद्यार्थ्यांच्या शंकांचे निरसन केलं व समाजामध्ये कसे धाडसी बनले पाहिजे याविषयी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी पोलीस पाटील दीपक कराडकर, पोलीस स्टेशनचे स्वप्नील जाधव, सुमित खोत यांच्यासह सार्वजनिक मोफत वाचनालयाचे भिकाजी साळुंखे पाटील, विद्यालयाचे मुख्याध्यापक दीपक कारंडे व मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक, स्वागत व सूत्रसंचालन अधिक जाधव यांनी केलं. आभार विजय मानी यांनी मानले. यावेळी जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त विद्यार्थ्यांची शपथ घेण्यात आली.
सुरुवातीपासूनच तुम्ही तुमचं फोकस फक्त सध्या पाहिजे शिक्षणावर. इतर गोष्टी, कोणीतरी माझा मित्र काहीतरी करतोय, तो शहरातून आलाय, त्याला काय होतंय, आपण करून बघू, एकदा करून बघू म्हणताय, परंतु त्याची सवय लागते नाही. कारण नशा ही अशी गोष्ट आहे की एकदा केल्यानंतर ती पुन्हा करावीशी वाटते, पुन्हा करावीशी वाटते आणि करत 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 तुम्ही त्याच्यात कधी या नशेपायी घरातल्या वस्तू विकून सगळं करून तुम्ही बघत असेल, दारूसाठी असेल किंवा बऱ्याचशा ठिकाणी काही मुलं असतील शहरात जातात, त्या दारूपायी किंवा त्या ड्रग्ज पायी त्याच्यात भांडणं होतात, एकमेकाचा मर्डर पर्यंत जातात विषय होणार नाही. आणि तुम्ही एक चांगले आदर्श एक व्यक्ती म्हणून तुम्ही तुमचं जीवन जगू शकता. बऱ्याचशा अडचणी सकाळपासून तुम्ही शाळेत येईपर्यंत तुम्हाला पण रस्त्यात कोणी काही त्रास देत असेल किंवा बसमधून काही येत असतील, मुलींबरोबर प्रमाण त्याचं जास्त आहे की आपल्यासोबत काहीतरी चुकीचं घडत आहे, परंतु हा नातेवाईक आहे, जवळचा कोणीतरी आहे, मामाचा मुलगा आहे, आत्याचा मुलगा आहे किंवा काय आहे म्हणून आपण ती गोष्ट घरच्यांना सांगत नाही. ती कृती करण्याची क्षमता, ताकद वाढत जाते आणि तुम्ही जर काहीच बोलत नाही तर त्याला वाटतं की हा याचं काही म्हणत नाही, विरोध करत नाही, म्हणजे तुमचा होकार आहे की काय. हा असा चुकीचा समज करून पण तुमच्याशी चुकीचं वागलं जाऊ शकतं. वाईट असं त्यांचा एक दृष्टिकोन असतो, त्याच्यासाठी ते कष्ट करत असतात आणि तुम्हाला शिकवत असतात. आजकाल शिक्षण पद्धती खूप चांगली आलेली आहे आपल्याकडं. या वर्षीपासून तर पहिलीपासूनच इंग्लिश मीडियम म्हणजे CBSE pattern आपल्याकडे आलाय. त्यामुळे असं कोणी समजू नका की आपण ग्रामीण भागात शिकतोय म्हणून आपल्याला शिक्षणाचा दर्जा कमी आहे, असं काही नाही.